पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे मकरसंक्रांत. मकरसंक्रांत यासाठी खास असते की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काही खास उपाय करू शकतो ज्यामुळे आपल्या जीवनात असलेले ग्रहदोष, अडचणी, समस्या दूर होतात. खास करून जर तुम्ही ऑफिसमध्ये किंवा घरात किंवा इतर कुठल्याही ठिकाणी खूप मन लावून काम करताय, मग ते कोणतंही काम असू द्या, मन लावून काम तर तुम्ही करताय पण इतर लोक तुमच्या कामाची कदर करत नाहीये, अशी समस्या तुमच्या आयुष्यात असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी एक उपाय नक्की करायला हवा. तो उपाय काय आहे ते व्हिडिओत मी पुढे तुम्हाला सांगतेच. पण जर तुमच्यापैकी काही जणांना अशीही समस्या असेल की प्रतिष्ठा मिळत नाहीये, घरातले लोक किंमत करत नाहीत किंवा ऑफिसच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला डावललं जात आहे, अशा समस्येसाठी सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी खास उपाय केला जातो. चला तर मग बघूया कोणते असे उपाय आहेत जे तुमच्या आर्थिक समस्या दूर करतील, तुम्हाला पदप्रतिष्ठा मिळवून देतील, थोडक्यात काय तुमची इच्छा पूर्ती करतील. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, मकरसंक्रांत ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने तरी खूप महत्त्वाची असते, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी ग्रहदोष दूर करण्यासाठी विशेष उपाय केले जातात. तसंच आपल्या जीवनात येणारे अडथळे, अडचणी मकर संक्रांतीच्या दिवशी केलेल्या उपायांनी दूर होतात. त्यापैकीच एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे सूर्याला अर्घ्य देणं, अर्थात सूर्याला जल अर्पण करणं. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकर राशीचा स्वामीच शनिदेव आहेत आणि म्हणूनच ही घटना विशेष असते, कारण ज्योतिषशास्त्राच्या मते सूर्य आणि शनी या दोन ग्रहांच्या ऊर्जा अगदी विरुद्ध आहेत. सूर्यनारायण अग्निपुंज आहे तर शनी हा थंड ग्रह आहे. आता ज्या ठिकाणी दोन विरुद्ध ऊर्जा, दोन विरुद्ध प्रकार एकत्र येतात तिथे काही ना काहीतरी घडतं, यात काही शंकाच नाही. आणि जे काही घडतं त्याचा लाभ माणसाने करून घ्यायचा असतो आणि या विशेष घटनेचा लाभ माणसांना मिळावा यासाठीच मकर संक्रांतीला उपाय केले जातात, ज्योतिषशास्त्रीय उपाय खास करून केले जातात. आता बोलूया की सूर्यनारायणाला जे जल अर्पण करायचंय मकर संक्रांतीच्या दिवशी ते कसं अर्पण करायचं, त्यांनी नक्की लाभ काय होतो, आपल्या आयुष्यातल्या कोणत्या भागावर याचा जास्त प्रभाव पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा आत्मबळाचा कारक ग्रह आहे. ज्या व्यक्तीचा सूर्य कुंडलीमध्ये चांगला असतो त्या व्यक्तीला आपोआपच अगदी सहज पद, प्रतिष्ठा या गोष्टी मिळतात. पण ज्यांच्या कुंडलीत सूर्यग्रहाचं बळ नसतं त्यांनी कितीही चांगलं काम केलं तरी त्यांना त्यांच्या कामाचं श्रेय मिळत नाही, असा अनुभव येतो. तुमच्या जीवनात जर आता पाच समस्या असतील तर मकर संक्रांतीला सूर्यनारायणाला जल अर्पण करण्याचा उपाय तुम्हाला चांगलाच लागू पडेल. कोणत्या पाच समस्या? त्यातली पहिली समस्या म्हणजे तुम्हाला सतत उदास वाटतंय का? उत्साहच वाटत नाही कोणतंही काम करायला.
ही तुमची समस्या जर असेल तर तुमच्यासाठी हा उपाय अत्यंत उत्तम उपाय आहे. दुसरी समस्या म्हणजे तुमची तब्येत सतत खराब होत असते का? म्हणजे तब्येतीच्या कुरबुरी चालू असतात का? आज हे दुखतंय, उद्या ते दुखतंय, डॉक्टरांकडे जाऊनही काही उपयोग होत नाही किंवा सतत डॉक्टर दवाखाने करावे लागतात. ही तुमची समस्या असेल तरी सुद्धा तुम्ही मकर संक्रांतीला सूर्याला जल अर्पण नक्की करा. तिसरी महत्त्वाची समस्या म्हणजे आत्मविश्वासाची कमतरता. तरुण वयातील मुलामुलींना ही समस्या जास्त त्रास देते. तसंच जे नोकरी व्यवसाय करतात त्यांनाही त्याच्यात आत्मविश्वासाची गरज असते. आत्मविश्वासाची कमतरता असेल तर सूर्य उपासना याशिवाय पर्याय नाही. चौथी समस्या म्हणजे पद आणि प्रतिष्ठेचा अभाव. पैसा तर भरपूर आहे हो, पण पद नाही, प्रतिष्ठा नाही, सत्ता नाही, अशा गोष्टी असतील तर सूर्य उपासना हा उपाय. पाचवी समस्या म्हणजे नोकरी व्यवसायात येणारे सतत अपयश. खूप प्रकारचे व्यवसाय करून बघताय पण यश येत नाहीये, नोकरी मिळत नाहीये, मिळालेल्या नोकरीत समाधान नाहीये, मिळालेल्या नोकरीत प्रतिष्ठा नाहीये, अशी जर समस्या असेल तुमची तरी सुद्धा तुम्ही सूर्यनारायणाला जल अर्पण करायलाच हवं. आता या पाच समस्यांपैकी कुठलीही एक समस्या तुमच्या आयुष्यात असेल तर सूर्य उपासनेची तुम्हाला गरज आहे हे समजून जा. त्यासाठी मकर संक्रांत हा उत्तम दिवस आहे. आता बघूया नक्की तुम्हाला करायचंय काय. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि सूर्योदयाच्या वेळी, बरोबर सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं. ते कसं करायचं? तांब्याचा एक कलश घ्यायचा, त्यात पाणी भरून घ्यायचं, त्यात लाल फूल, अक्षता, कुंकू किंवा लाल चंदन असेल तर लाल चंदन, हे सगळं त्या कलशामध्ये टाकायचं आणि घराच्या बाहेर अंगणात पूर्व दिशेला तोंड करून उभं राहायचं. गॅलरीतही उभं राहू शकता आणि ते पाणी, तो कलश हात उंचावून सूर्यनारायणाला अर्पण करायचं. आता राहत्या वस्तीत, इमारतीत सूर्याला अशा प्रकारे अर्घ्य देणं शक्य नसल्याने तुम्ही ताम्हण घेऊन त्यामध्ये पळीने सुद्धा पाणी अर्पण करू शकता. सूर्याला अर्घ्य देण्याचे फायदे अनेक आहेत आणि वैज्ञानिक कारणही त्यामागे आहे. सूर्यनारायणाला अर्घ्य देऊन झालं की नमस्कार करायचा. तुम्हाला जर सूर्यनारायणाची बारा नावं येत असतील, बारा मंत्र येत असतील तर तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता. किंवा अगदी काहीच येत नसेल तर हे सूर्यनारायणा माझा तुला नमस्कार असो असं म्हणूनही तुम्ही त्याला नमस्कार करू शकता. किंवा सूर्यनारायणाचा कुठलाही मंत्र तुम्हाला येत असेल तर तो सुद्धा तुम्ही जल अर्पण करताना म्हणू शकता. आता मी मघाशी म्हटलं तसं खरं तर कलशातून सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं असतं, पण तुम्ही सोसायटीमध्ये राहताय किंवा खूप अडचणीच्या ठिकाणी राहताय जिथे तुम्ही अर्पण केलेलं पाणी हे दुसऱ्यांना त्रासदायक होईल असं आहे, तर अशा वेळी तुम्ही ताम्हण पळी घेऊन ताम्हणामध्ये ते पाणी अर्पण करू शकता आणि नंतर ते पाणी तुळशीला घाला. आपल्या साधनेचा, उपासनेचा दुसऱ्यांना त्रास होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे.
हा उपाय करताना श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने करायचा आहे. सूर्यनारायणासारखं तेज आपल्यामध्ये यावं आणि आपल्या हातूनही चांगली कामं घडावी, आपल्या जीवनातही त्या तेजाचा अनुभव आपल्याला करता यावा, यासाठी सूर्य उपासना केली जाते. खास करून तरुण मुलं आहेत ज्यांना नोकरी व्यवसायाशी संबंधित अडचणी आहेत, त्यांनी तर हा उपाय रोज करायला हवा. तुम्हाला जर याचा खरंच परिणाम बघायचा असेल तर सलग त्रेचाळीस दिवस म्हणजे मकर संक्रांतीपासून सलग पुढे त्रेचाळीस दिवस तुम्ही या प्रकारे सूर्यनारायणाला जल अर्पण केलं तर तुमच्या नोकरी व्यवसायात किंवा तुमच्या आयुष्यात झालेला बदल तुम्हाला दिसून येईल. महिला वर्ग हा उपाय करत असेल तर त्यांनी अडचणीचे चार दिवस मात्र सोडून द्यायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी तर तुम्ही जल अर्पण कराच, सूर्यनारायणाचा आशीर्वाद मिळवाच, पण जर तुमची समस्या खूपच मोठी असेल आणि ती सुटण्यासाठी तुम्ही काहीही करायला तयार असाल तर हा उपाय सलग त्रेचाळीस दिवस करा. म्हणजे मकर संक्रांतीपासून सुरू करायचा, पुढे त्रेचाळीस दिवस. महिला वर्गाने मध्ये अडचणीचे चार दिवस सोडून द्यायचे आणि तिथून पुढचे दिवस मोजायला सुरुवात करायची. सूर्योदयाच्या वेळीच जल अर्पण करायचे हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे सकाळी साधारण साडेसहा, सात, पावणे सात असा जो काही वेळ असेल तो एक फिक्स वेळ, त्या वेळेलाच तुम्हाला जल अर्पण करायचंय आणि त्याआधी तुमची आंघोळ झाली पाहिजे. आंघोळ करूनच हे करायचं आहे, म्हणजे तुम्हाला लवकर उठावं लागेल. त्रेचाळीस दिवस लवकर उठून तुम्हाला सूर्यनारायणाची उपासना करावी लागेल, तेव्हाच तुमच्या आयुष्यात चमत्कारिक असा बदल घडून येईल असं ज्योतिषशास्त्र सांगतं. मित्रांनो लक्षात घ्या, ज्योतिषशास्त्राप्रमाणे नवग्रह आहेत आणि या नऊ ग्रहांना प्रत्येक ग्रहाला आपल्या आयुष्यातल्या एकेका भागाचं काम दिलेलं आहे. म्हणजे जसं आपल्याला संसारामध्ये सुखी राहायचं असेल तर गुरुकृपा लागते, वैवाहिक जीवन चांगलं राहावं यासाठी गुरुकृपेची गरज असते, किंवा तुम्हाला भरपूर पैसा हवा असेल तर शुक्रकृपेची गरज असते. तसंच तुमच्या आयुष्यामध्ये आत्मविश्वास, पद, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी, नोकरी व्यवसायात प्रगती या सगळ्या गोष्टी, सगळ्यात महत्त्वाचा स्वाभिमान जपायचा असेल, आत्मसन्मान वाढवायचा असेल तर सूर्यनारायणाची उपासना करणं आवश्यक आहे. हे डिपार्टमेंट सूर्यनारायणाकडेच आहे. तेव्हा मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला जल अर्पण नक्की करा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.